प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन. या दिवशी करोडो जनता चैत्यभूमीवर आपल्या मुक्तिदात्याला, आपल्या महामानवाला, आपल्या रक्तात पेटलेल्या बापाच्या बापाला अभिवादन करण्यासाठी येते. या वेळेला सुद्धा चैत्यभूमीवर करोडो जनता आली होती, करोडो जनता आली होती. बाबासाहेबांना अभिवादन करायला येताना ही जनता एक भीमसंकल्प करायला येते. अन्याय अत्याचाराच्या विरोधात जिवंत असेपर्यंत लढण्याचा तो भीमसंकल्प असतो. भारतीय लोकशाही टिकविण्यासाठी आणि भारतीय संविधानाचे संरक्षण करण्यासाठी, संवर्धन करण्यासाठी जीवाची बाजी लावायची वेळ आली तरी आम्ही ती बाजी लावू, हा भीमसंकल्प करण्यासाठी आंबेडकरी जनता चैत्यभूमीवरती येते. आपल्या उद्धारकर्त्या समोर नतमस्तक होऊन, डोक्यावरती पुस्तकांचं गाठोडं घेऊन, मस्तकात बाबासाहेबांचे विचार पेरून गावागावात बाबासाहेबांचे विचार पेरायला ही जनता आपापल्या गावी निघून जाते, आपापल्या घरी निघून जाते. या वेळेला मात्र या 6 डिसेंबरला एक अतिशय महत्वपूर्ण घटना चैत्यभूमीवरती घडली. ती लाखो जनतेनं पाहिली आणि अर्थात आपल्या बापाच्या महापरिनिर्वाण दिनी दुःखाच्या दिवशी सुद्धा त्यांना ते चित्र आनंददायी वाटलं. त्यांच्या मनात जे चित्र होतं, असं व्हावं, असं घडावं, हे चित्र त्यांच्या मनात जे होतं ते चित्र त्यांना त्या दिवशी प्रत्यक्ष पाहायला मिळालं. होय, बाबासाहेबांचे दोन नातू, बाबासाहेबांचे दोन लाडके नातू, सन्माननीय, आदरणीय, श्रद्धेय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर आणि रिपब्लिकन सेना प्रमुख, संविधान रक्षक, सरसेनानी सन्माननीय आनंदराजजी आंबेडकर हे दोघंही भाऊ एकाच वेळेला एकाच ठिकाणी लाखो लोकांनी पाहिले. हे दोघं भाऊ एकत्रित असल्याचे चित्र लोकांना दिसून आले. सध्या राजकारणामध्ये दोन भावांचे विचार जरी वेगवेगळे असले म्हणजे तथा श्रद्धेय प्रकाशजी आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी ही वेगळ्या विचारांची राजकीय विचार घेऊन चालणारी आहे आणि दुसरीकडे सन्माननीय आनंदराजजी आंबेडकर साहेबांची रिपब्लिकन सेना ही वेगळ्या पद्धतीचे राजकीय विचार घेऊन चाललेली आहे. आपल्याला जरी दिसत असलं की दोन भावांमध्ये राजकीय मतभेद आहे आणि ते असावेत, का नसावे? प्रत्येक घरामध्ये, आपल्या घरामध्ये, आपण ज्या घरात राहतो, आपल्याला अहो आपण दोन भाऊ जरी असलो, आपल्याही घरामध्ये आपले वैचारिक मतभेद असतातच. पण याचा अर्थ मनभेद नसावेत, मतभेद असावेत परंतु मनभेद नसावे. आणि तेच 6 डिसेंबरला आपल्याला दिसून आलं. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि आदरणीय आनंदराजजी आंबेडकर या दोघांमध्ये कितीही राजकीय मतभेद असले तरी दोघांमध्ये मनभेद नाहीत. हे 6 डिसेंबर ह्या वेळच्या महापरिनिर्वाण दिनी प्रकर्षानं दिसून आले. दोन भाऊ एका ठिकाणी अनेक लाखो लोकांनी पाहिलं एकत्रित चालत असताना, बोलत असताना, म्हणजे एकत्रित आल्याचे चित्र हे सुखावह चित्र महापरिनिर्वाण दिनी पाहायला मिळालं. त्यावेळेला आमच्यासारख्यांनी तिथल्या उपस्थित लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. त्यावेळेला लोकांनी सुद्धा हे चित्र पाहण्यासाठी आम्ही आसुसलोय अशाच भावना व्यक्त केल्या. बाबासाहेबांचे दोन नातू जर एकत्रित आले राजकीय दृष्ट्या, महाराष्ट्रामध्ये राजकीय क्रांती घडल्याशिवाय राहणार नाही, हा आशावाद आंबेडकर जनतेने व्यक्त केला आहे. अर्थात आज आंबेडकरी चळवळ ही ह्या दोनच भावांभोवती फिरते. प्रकाशजी आंबेडकर, आनंदराजजी आंबेडकर या दोनच भावांभोवती आजची आंबेडकरी चळवळ फिरत आहे. आंबेडकरी जनता सुद्धा या दोनच भावांच्या पाठीशी आहे, हे वारंवार सिद्ध झालेले आहे. आता बाकीचे नेते हे सध्या जे नेते आहेत आंबेडकरी चळवळीमध्ये स्वतःला म्हणवणारे, ते संपलेले आहे, नष्ट झालेले आहे. त्यांच्या मागे कोणी नाही, फक्त त्यांनी रिपब्लिकन नावानं पाट्या लावलेल्या आहेत दुकानाच्या, दुकानं खोलून ठेवलेली आहे आणि त्या दुकानाचा माल खपवण्यासाठी ते बाबासाहेबांच्या फोटोचा वापर करतायत. बाकी याचं महत्व काहीच नाही, समाजाच्या मागं नाही, काहीच नाही. फक्त आणि फक्त आनंदराज आंबेडकर आणि प्रकाश आंबेडकर या दोनच भावांच्या मागं समाज एकवटलेला दिसून येतोय. वारंवार ते आपल्याला दिसून आलेलं आहे. बघूया जे चित्र आपल्याला 6 डिसेंबर रोजी दिसलं ते पुढील भविष्यात सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल की काय राजकारणामध्ये. आंबेडकर जनतेला उत्सुकता आहे, तशी ती उत्सुकता आम्हाला सुद्धा आहे. तो दिवस लवकर येवो या सदिच्छा व्यक्त करतो.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.